नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. पुण्यातील आंबेगाव तालुक्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडलेत. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या समोरच हा सगळा राडा झालाय. आंबेगाव तालुक्यातील भीमाशंकर साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत आज 6 सप्टेंबरला 2 तास गदारोळ सुरू होता. अजित पवार गटाचे मंत्री वळसे पाटील यांच्या विरोधात विधानसभा लढण्यास इच्छुक असणारे शरद पवार गटाचे देवदत्त निकम या दोघांचे हे समर्थक होते. यावेळी “आम्हाला बसू दिलं नाही, मंचावर येऊ दिलं नाही आणि बैठकीत वळसे पाटलांनी स्वतःचा प्रचार केला, हे सगळं घडवून आणण्यासाठी ते गुंड देखील घेऊन आले”, असा आरोप देखील देवदत्त निकम यांनी केलाय. याच मुद्द्यावरून दोन्ही गटात तुफान राडा झालाय.
सभेचं कामकाज सुरू होत आहे.
तुम्हाला
सर्व सभासद आणि शेतकऱ्यांना विनंती.
हे तुम्हाला काही कळतं का? ऐका, हे काळे अमरनाथ, थांबा जरा.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी शांततेने खाली बसा. सुहास, सुहास गणपले. या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले
स्वामी, ओ स्वामी, स्वामी, थांबवा सगळं, थांबवा सगळं. सीताराम, सीताराम, थांबवा सगळे, सगळे शांत व्हा, सगळे शांत व्हा आणि तुमच्या जागेवर बसा.
एक मिनिट,
इथं देऊच नका, वार्षिक सभा आहे.
यानंतर आपण सभेला सुरुवात करत असताना प्रथमतः दिवंगतांना श्रद्धांजली आपण या ठिकाणी समर्पित करत आहोत.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.